काल त्यांनी राष्ट्रवादी कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका मांडली आहे आणि गुलाबराव देवकर यांना पक्षात घेऊ नका वगैरे वगैरे याच वर्तमानपत्रातही मी बातम्या वाचल्या आणि प्रेसनंतर त्यांनी मला एक निवेदन दिलेलं आहे सविस्तर. ते निवेदन तुम्ही प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांना ते निवेदन पोहोचावं. त्यांनी त्यांच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. ते काल रात्री मला येऊन भेटले आणि त्यांनी त्यांच्या भावना, तीव्र भावना त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत की नामदार गुलाबराव देवकर यांना पक्षात घेऊ नये वगैरे वगैरे, या त्यांच्या तीव्र भावना त्यांनी माझ्याकडे व्यक्त केलेल्या आहेत.
त्यांचा असा पण दावा आहे की बरेचसे नेते जे आहेत अजून शरद पवार गटाचे ते सुद्धा अजित पवार गटात येतील असं ते म्हणतायत. काय वाटतं तुम्हाला, येतील?
हे बघा, जो पक्षामध्ये येतो त्याचं आम्ही निश्चित स्वागत करत असतो आणि देशाचे, राज्याचे नेते, देशाचे नेते, जिल्ह्याचे नेते आणि जिल्हाध्यक्ष या नात्याने आम्हाला वाटतं की प्रत्येक पक्ष हा मोठा झाला पाहिजे, पक्षाचं संघटन वाढलं पाहिजे. हे प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षांना वाटतं की जो आपल्या पक्षात येईल त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे.
काही लोक संपर्कात आहे का परत तुमच्या अजून काही देवकर सोडून?
अजून आमच्या संपर्कात कोणीच नाही. स्वतः गुलाबराव देवकर यांनी देखील माझ्याशी काही संपर्क केला नाही आहे. त्याच्यामुळे कोण आमच्या पक्षात येणार आहे, मात्र कार्यकर्ते जे आहेत, प्रामाणिक कार्यकर्ते, जीवाभावाचे कार्यकर्ते, ज्यांना पश्चाताप होतो आहे, धरणगाव असेल, जळगाव ग्रामीण असेल, या कार्यकर्त्यांचे निश्चित फोन येत आहेत, पक्षाप्रवेश आम्हाला करायचा आहे आणि निश्चित प्रामाणिक कार्यकर्त्यांना आम्ही पक्षामध्ये आमच्या लेवलला आमचे मंत्री नामदार अनिलदादा पाटील यांच्या संमतीने आम्ही त्यांना प्रवेश देणार आहोत.
देवकरांच्या प्रवेशाला व्यक्तिगत तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही अनुकूल आहात का? तुम्हाला वाटतं का देवकरांनी आलं पाहिजे?
आलं पाहिजे वगैरे आमच्याकडे तर बघा, कोणी आलं तर आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. शेवटी पक्षाचा निर्णय, देवकरआप्पा आमच्या पक्षात यावे नाही यावे हा त्यांचा व्यक्तिशः त्यांचा विषय आहे आणि हा निर्णय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि दादा हे ठरवतील की त्यांना पक्षात घ्यावं का नाही घ्यावं. पण ह्या ज्या तीव्र भावना ज्या चालू आहेत 2-3 दिवसापासून, त्या पक्षापर्यंत कळवण्याचं जिल्हाध्यक्ष या नात्याने माझं काम आहे, त्या मी आज मुंबईला जाऊन कळवणार आहे.
तुमची वैयक्तिक काय भूमिका राहणार आहे देवकरासंदर्भात?
हे बघा, पक्ष काही कोणत्या एकट्या व्यक्तीवर नसतो. माझी व्यक्तिशः भूमिका काही असली, शेवटी निर्णय हे वरिष्ठ घेत असतात आणि वरिष्ठ जो निर्णय घेतील तो जिल्हाध्यक्ष म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला तो सगळ्यांनाच मान्य करावा लागतो.